नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागे मी तुम्हाला वाघ्या कुत्र्याबद्दलचे वैज्ञानिक पुरावे सांगितले की तो कुत्रा नसून एक उदमांजर होते. आता जे मी तुम्हाला पुरावे सांगणार आहे ते प्रत्यक्ष इंग्रज अधिकारी, जे जे इंग्रज अधिकारी यांनी रायगडाला भेट दिली तेव्हा त्यांनी केलेली जी वर्णनं आहेत, त्यांनी केलेले जे नकाशे आहेत, लेआउट्स आहेत, त्यामधले जे पुरावे सांगतात त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की वाघ्या कुत्र्याचं सत्य काय आहे ते. तर सुरुवात होते अठराशे अठरा नंतर. अठराशे अठरा नंतर जेव्हा रायगड पडला, म्हणजे रायगड पडला आणि मराठेशाहीचा अस्त झाला, इंग्रजांचं राज्य सुरू झालं, तेव्हा सर्वात प्रथम कर्नल प्रॉथर ह्याने रायगडा रायगडाचा ताबा घेतला. आणि कर्नल प्रॉथरने त्याच्या रायगडाच्या रिपोर्टमध्ये एक पूर्ण रिपोर्ट बनवला. त्याच्यामध्ये रायगडाचे लेआउट, स्ट्रक्चर्स त्याने सगळे बनवले आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांना पाठवले. हेच रिपोर्ट्स नंतर त्याच्या एका पुस्तकात, त्याचं नाव जे आहे ते Respecting Papers for the Pindaris and Maratha Wars या पुस्तकामध्ये अठराशे चोवीस साली छापून आले. ह्या पुस्तकामध्ये सुद्धा महाराजांच्या समाधीचा उल्लेख आहे, पण कुठल्याही कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख नाही. त्यानंतर अठराशे ब्याऐंशी साली जेम्स डगलस याने रायगडाला भेट दिली. हा सुद्धा एक इंग्रज अधिकारी होता. आणि त्याच्यामध्ये त्याने नंतर एक पुस्तक लिहिलं, अ बुक ऑफ बॉम्बे. या पुस्तकाला त्याने अठराशे त्र्याऐंशी मध्ये अठराशे त्र्याऐंशी मध्ये त्याने प्रकाशित केलं. या पुस्तकात सुद्धा त्याने रायगडाचं संपूर्ण प्रवास वर्णन त्याने सांगितलं. म्हणजे त्याने प्रवास कुठून सुरू केला आणि तो रायगडावर पोहोचला कसा, रायगडावर कुठल्या कुठल्या इमारती आहेत, हे सगळं त्याने त्या पुस्तकामध्ये नमूद केलं. त्याच्यात सुद्धा आपल्याला कुठल्याही वाघ्या कुत्र्याचा समाधीचा उल्लेख सापडत नाही. म्हणजे समाधी म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की आता तर तिथे पुतळा आहे, पण आपल्या महाराजांची समाधी होती, त्याच्या आजूबाजूला कुठे चौथरा वगैरे असेल किंवा असं असेल, तसंही काही नव्हतं. त्यामुळे हा सुद्धा पुरावा एक सांगतो की कुठलाही कुत्रा असा नव्हता. आणि त्याच्यामध्ये कसं, त्याच्यामध्ये त्याने चित्राद्वारे महाराजांच्या समाधीचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्याने त्याचे स्केचेस काढले, त्याचे लेआउट्स काढले, मापं सांगितली, त्यात सुद्धा असा कुठल्या चौथऱ्याचा उल्लेख सापडलेला नाहीये. ह्या जेम्स डगलस नंतर तिथे आला मुंबईचा जो गव्हर्नर होता तो ऑर्थर क्रॉफर्ड. अठराशे पंच्याऐंशी साली हा ऑर्थर क्रॉफर्ड तिथे आला. जे आपलं मुंबईचं क्रॉफर्ड मार्केट आहे हे त्याच्याच नावावरून आहे. आणि त्याच्याबरोबर रिचर्ड टेम्पल नावाचा एक अधिकारी होता. ह्या दोघांनी सुद्धा रायगडावर पूर्ण अभ्यास केला, रायगड पूर्ण फिरले, सगळ्या इमारतींचा त्यांनी अभ्यास केला, कुठल्या इमारती कुठल्या असाव्यात ह्याचा त्यांनी अंदाज लावला. यात सुद्धा कुठल्याही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नव्हता.
त्यांनी नंतर एक पुस्तक लिहिलं जे अठराशे सत्त्याण्णव साली त्यांनी प्रकाशित केलं. त्या पुस्तकाचं नाव होतं Our Troubles in Poona and the Deccan. म्हणजे पुणे आणि डेक्कनमध्ये त्यांना काय त्रास झाला हे त्यांनी सांगितलं. त्याच्यात सुद्धा त्यांनी रायगडाचा प्रवास वर्णन केलं. याच्यात सुद्धा खरंच कुठल्याही कुत्र्याचा उल्लेख नाहीये. ही सगळी पुस्तकं आजही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, आपण उघडून कधीही वाचू शकतो. त्यानंतर शेवटचं अठराशे पंच्याऐंशी साली इंग्रज अधिकारी कॅम्पबेल हा एक इंजिनियर होता. आता इंजिनियर म्हटल्यावर त्याला तर सगळे लेआउट, स्ट्रक्चर्स याची सगळी प्रॉपर माहिती असते. ह्याने जेव्हा रायगडाला भेट दिली तेव्हा महाराजांच्या समाधीच्या बाजूला जो चौथरा होता त्या चौथऱ्याचा त्याने असा उल्लेख केला की ह्या चौथऱ्यावर महाराजांचं दहनविधी झालं असण्याची शक्यता आहे, कारण की त्याचे त्याच्या मेजरमेंट्स तशा प्रकारे होत्या. म्हणजे महाराजांचं दहनविधी त्या चौथऱ्यावर झालं आणि त्यांची समाधी त्याच्याच बाजूला ठेवल्या ठेवण्यात आली. त्यांच्या रक्षा, त्यांच्या अस्थी तिथेच ठेवण्यात आल्या. म्हणजे आणि हा जो इंग्रज अधिकारी होता कॅम्पबेल, इंजिनियर होता, हा खरं तर महाराजांच्या म्हणजे समाधीचं बांधकाम करण्यासाठी तिथे पोहोचला होता. तर त्या बांधकामाचा किती खर्च येईल हे सुद्धा त्याने त्याच्यात लिहून ठेवलं. म्हणजे आठशे चौतीस रुपये एवढा खर्च येणार असं त्याने त्याच्यात नमूद केलं. म्हणजे त्या काळचे आठशे चौतीस रुपये आपल्याला लागतील असं त्याने नमूद केलं होतं. त्यानंतर आपण सगळेच जाणतो की टिळकांनी आपल्या लोकमान्य टिळकांनी समाधी बांधण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही, त्यांचा मृत्यू झाला. नंतर इंग्रजांनी स्वतः इनिशिएट केलं आणि एकोणीसशे पंचवीस साली महाराजांची ती समाधी बांधली गेली. म्हणजे हे दोन हजार पंचवीस साल हे महाराजांच्या नवीन समाधीचं शंभरावं वर्ष आहे. तर आता आपण ज्या ज्या इंग्रज अधिकाऱ्यांची नावं वाचली ही कुठली काल्पनिक नावं नाही आहेत. हे सगळे इंग्रज अधिकारी स्वतःहून रायगडावर आले होते, त्यांनी रायगडाचा अभ्यास केला होता आणि सगळी माहिती त्यांनी त्यांच्या पुस्तकांमध्ये लिहून ठेवली. याच्यामध्ये कुठेही त्या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या कंटेंटला असाच सपोर्ट करत राहा. आपल्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना माहिती नाहीये त्यांना माहिती करून द्या. धन्यवाद.